सहकार वेगळं आणि राजकारण वेगळं अशी भूमिका अनेक राजकारण्यांची राहिली आहे. त्यापैकीच एक जोडी म्हणजे bunty patil आणि हसन मुश्रीफ. कोल्हापूरमध्ये महाडिक गटाची सत्ता धुळीस मिळवण्यासाठी हसन मुश्रीफ आणि bunty patil यांनी एडी चोटीका जोर लावला होता. मात्र हसन मुश्रीफ अजित पवारांसोबत सत्तेच्या बाकावर जाऊन बसले. असं असलं तरी दोघांची दोस्ती मात्र कायम होती. पण आता कोल्हापूरचं राजकारण पाहिलं, बदललेली समीकरणं लक्षात घेतली तर satej patil यांच्यासाठी मोठी परीक्षा असणार आहे. ती कशी, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. samarjeet ghatge यांची आमदार बनण्याची इच्छा काही लपून राहिलेली नाही. मात्र अजित पवार यांनी थेट हसन मुश्रीफ यांच्या उमेदवारीची घोषणा केल्यानंतर samarjeet ghatge यांची भूमिका काय असेल याकडे लक्ष असतानाच ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. अखेर samarjeet ghatge यांनी स्वतः याबाबत खुलासा केलाय. आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समरजित यांनी दिली. या तीन तारखेला पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल अशी माहिती घाटगे यांनी दिली. दुसरीकडे शरद पवार यांनी देखील आज कागलमध्ये आपली तीन तारखेला सभा होईल असं पत्रकार परिषदेत सांगितलं. आपण कागलमध्ये सभा घ्यावी अशी तेथील नागरिकांची इच्छा आहे असं शरद पवार म्हणाले. याचाच अर्थ पवारांच्या उपस्थितीत samarjeet ghatge यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार आहे. samarjeet ghatge यांच्या भूमिकेने भाजपला सगळ्यात मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. घाटगे यांच्या पक्षप्रवेशामुळे अनेक नेत्यांचीही आता गोची झाली आहे. त्यापैकीच एक आहे satej patil हे नाव. satej patil आणि हसन मुश्रीफ यांच्यात असलेले सलोख्याचे संबंध सर्वश्रुत आहेत. पण महाविकास आघाडीचं नेतृत्व म्हणून आता satej patil यांना हसन मुश्रीफ यांच्या विरोधात समरजित घाटगेंचा प्रचार करावा लागणार आहे आणि आता त्याचमुळे satej patil यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळे आता satej patil काय भूमिका घेतात? जर satej patil यांनी घाटगेंचा प्रचार केला तर जिल्ह्यात पाटील विरुद्ध मुश्रीफ यांच्यात नवं वैर निर्माण होईल का? येत्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिकांच्या निवडणुकीवर या सगळ्याचा काय परिणाम होणार हे येत्या काळात पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.